माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नातून कृष्णा नदीवरील श्री क्षेत्र पाचवडेश्वर कोडोली व रेठरे बुद्रुक येथील नवीन पूल उभारण्यासाठी निधी मिळाला असून दोन्ही पुलाचे काम गतीने सुरू आहे. यामधील पाचवडेश्वर कोडोली पुलाच्या कामाची आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी पाहणी केली. भारतीय दूरसंचार निगम उच्च दर्जाची सेवा अतिशय वाजवी दरात देण्यासाठी प्रयत्नशील आहे. लवकरच सातारा जिल्ह्याच्या माण, कराड व कोरेगाव दुर्गम तसेच शहरी भागात भारतीय बनावटीची 4G mobile सेवा उपलब्ध होईल, अशी माहिती BSNLचे महाप्रबंधक के. व्ही. राव यांनी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथील समुद्रकिनारी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ कोरेगाव येथे संभाजी ब्रिगेड व मराठा सेवा संघाने निषेध व्यक्त केला. याबाबत नायब तहसीलदार प्रशांत कुंजवडे यांना निवेदन देण्यात आले. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून दिव्यांग व वृद्धांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. या योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी संबंधित अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत, असे आवाहन माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केले. वाई विधानसभा मतदारसंघात घराणेशाही ला प्राधान्य देण्यात येत आहे. सर्वसामान्यांचा विचार पाटील आणि भोसले घराणे कधीही करताना दिसत नाहीत. असे तरी पक्षश्रेष्ठींनी घराणेशाहीचा विचार न करता सर्वसामान्यांना उमेदवारीचा विचार करावा. दरम्यान हा मतदारसंघ काँग्रेस पक्षासाठी महाविकास आघाडीकडे मागणार असल्याचे काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस कल्याण पिसाळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. किसनवीर व खंडाळा कारखान्याकडून गाळपास आलेल्या हंगाम अखेरपर्यंत आलेली FRP अदा करण्यात आली आहे. 3000 रुपये प्रमाणे 18 कोटी 58 लाख 67 हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केल्याची माहिती किसनवीरचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी दिली. सांगितलेल्या थांब्यावर सूचनेनंतरही रिक्षाचालकाने रिक्षा न थांबवल्याने मुलीने घेतली रिक्षातून उडी. कराडच्या विद्यानगर परिसरात घडली घटना. रिक्षाचालक पोलिसांच्या ताब्यात, चालकावर करण्यात आला गुन्हा दाखल. सातारा शहरातील प्रतापसिंह नगरातील टोळक्यांचा वाडेफाटा येथे कोयत्याने धुडगूस. व्यावसायिकाला कोयत्याचा धाक दाखवून केली गंभीर दुखापत. या प्रकरणी दोन जण पोलिसांच्या ताब्यात.
सातारा लोकसभेच्या खासदारपदी निवड झाल्याबद्दल सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत संचालक कर्मचाऱ्यांच्या वतीने विधान परिषदेचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते खासदार उदयनराजे भोसले व राज्यसभेच्या सदस्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल दोन्ही खासदारांचा जिल्हा बँकेच्या वतीने श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई उपस्थित होते. माण खटाव मतदारसंघातून आमदार जयकुमार गोरेंना काँग्रेसची उमेदवारी देऊन मी मोठी चूक केली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माणच्या जनतेसमोर जाहीर मागितली माफी. कुरोशी, तालुका महाबळेश्वरमध्ये जंगलातून एक गवा थेट गावात आल्याने परिसरातील नागरिक झाले भयभीत.